Chhatrapati Shahu महाराजांची आज दीडशेवी जयंती आहे. जयंतीच्या निमित्तानं Kolhapur शहरातून रॅली काढण्यात आली आहे. विविध चित्ररथ, समाज प्रबोधनात्मक फलक, पारंपरिक वाद्य वाजवत विद्यार्थी मोठ्या संख्येनं रॅलीत सहभागी झालेले दिसले. तर याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी.
शाहू महाराजांच्या शतकोत्तर जयंतीनिमित्त आपण पाहतोय कोल्हापुरात विविध कार्यक्रम जे आहेत ते या ठिकाणी संपन्न होत आहेत. एकीकडे आपण पाहतो की शाहू जन्मस्थळ इथं पालकमंत्र्यांनी इतर शाहू प्रेमींनी अभिवादन केल्यानंतर आपण हे दृश्य पाहू शकतो. कोल्हापुरातील दसरा चौकातील एक ऐतिहासिक दसरा चौकातील छत्रपती शाहू महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन केल्यानंतर Kolhapur शहरातून आपण पाहतोय आता रॅली सुरू झालेली आहे. ही रॅली आहे ती संपूर्ण Kolhapur शहरातून फिरणार आहे. याच्यामध्ये आपण पाहतो की जे शाळकरी मुली आहेत ते लेझिम या ठिकाणी खेळतायत, तर दुसरीकडे आपण पाहतो की अनेक जण जे अनेक मुलं आहेत ते मावळ्याची वेशभूषा, कोणी छत्रपती शाहू महाराजांची वेशभूषा धारण करून या चित्ररथामध्ये किंवा एकूण रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. एकूणच आपण पाहतो की शतकोत्तर जयंती असताना सरकारला याचा विसर पडला अशा प्रकारची भूमिका शाहू प्रेमींनी मांडलेली आहे. पण दुसरीकडे आपण पाहतोय की कोल्हापुरात ज्या पद्धतीनं ज-, जयंती साजरी होते त्याच पद्धतीची जयंती आणि उत्साह साजरी केली जाते, हे एक चांगली बाब म्हणावी लागेल. एकीकडे आपण पाहतोय की मोठ्या संख्येनं हे विद्यार्थी सर्व या ठिकाणी आलेले आहेत, त्यामुळे एक मोठा उत्साह कोल्हापुरात पाहायला मिळतोय. कॅमेरा मिथुनसह प्रताप नाईक, zee चोवीस तास, Kolhapur.
Zee चोवीस तास.